खूप सुंदर, क्या बात है. ग्रेसांकडे येतोय. ग्रेसांची कविता म्हणजे तसं एक गूढच. प्रत्येक वेळेस वाचताना किंवा ऐकताना एक नवा अर्थ उमगतो. मनाची हुरहुर शब्दांमधून अभिव्यक्त होत असते ती ग्रेसांच्या कवितेंमधून. या व्याकुळ संध्या समयी शब्दांचा जीव वितळतो, डोळ्यात कुणाच्या क्षितिजे मी आपुले हात उजळतो. तू मला कुशीत घ्यावे, अंधार हळू ढवळावा, संन्यस्त सुखांच्या काठी वळिवांचा पाऊस यावा, या व्याकुळ संध्या समयी. परत एकदा डॉक्टर अभिजित कुलकर्णी.
या व्याकुळ संध्यासमयी शब्दांचा जीव वितळतो. या व्याकुळ संध्यासमयी शब्दांचा जीव वितळतो. डोळ्यात कुणाच्या क्षितिजे, डोळ्यात कुणाच्या क्षितिजे, मी आपुले हात उजळतो. या व्याकुळ संध्यासमयी शब्दांचा जीव वितळतो. या व्याकुळ संध्यासमयी शब्दांचा जीव वितळतो. तू आठवणीतून माझ्या कधी रंगीत वाट पसरशी, तू आठवणीतून माझ्या कधी वाट पसरशी, अंधार व्रताची समयी, अंधार व्रताची समयी, कधी असते माझ्या पाशी या व्याकुळ संध्या समयी. शब्दांचा जीव वितळतो. पदराला बांधून स्वप्ने तू एकट संध्या समयी, पदराला बांधून स्वप्ने तू एकट संध्या समयी, तुकयाच्या हातामधला, तुकयाच्या हातामधला मी अभंग उचलून घेई, तू मला कुशीला घ्यावे. अंधार हळू ढवळावा. संन्यस्त सुखाच्या काठी, संन्यस्त सुखाच्या काठी, वळीवाचा पाऊस यावा या व्याकुळ संध्या समयी. शब्दांचा जीव वितळतो. डोळ्यात कुणाच्या क्षितिजे, डोळ्यात कुणाच्या क्षितिजे, मी आपुले हात उजळतो या व्याकुळ संध्या समयी. शब्दांचा जीव वितळतो.